नमस्कार. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीन आरोपी अजूनही पोलिसांच्या हाती लागलेले नाहीयेत. फरार आरोपींचा सध्या शोध घेतला जातोय. मुख्य आरोपी सुदर्शन घुलेची अटक हत्या प्रकरणात महत्त्वाची ठरणार आहे. खरं तर या प्रकरणातील संशयित आरोपी walmik karad हा पोलिसांना सरेंडर झाला आणि त्याला जेलही झाली आहे. परंतु 22 दिवस हा कुठे होता? walmik karad या प्रकरणातील पुरावे नष्ट करून मग पोलिसांना सरेंडर झालाय का, अशा अनेक चर्चा सुरू आहेत. सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे तीन मुख्य आरोपी अजूनही मात्र फरारच आहेत. संतोष देशमुख यांच्या खुनानंतर हे तिन्ही आरोपी कुठे आहेत याचा कसून तपास पोलीस करतायत. मुख्य आरोपी सुदर्शन घुले सापडल्यास या खून प्रकरणाला कलाटणी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सुदर्शन घुलेनं कुणाच्या सांगण्यावरून हे कृत्य केलं हे अटकेनंतर उघड होण्यास मदत होईल. या तिन्ही आरोपींची पार्श्वभूमी काय आहे? सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे हे तिघही सामान्य कुटुंबातील आहेत. ऊसतोड मुकादमासाठी ते काम करायचे. उचल घेतल्यानंतरही कामगार आला नाही तर त्याच्याकडून वसुलीचं काम हे तिघे करायचे. घुले, आंधळे, सांगळे हे कराडचे कार्यकर्ते म्हणून कायमच चर्चेत होते. या तिघांचेही पंचक्रोशीत मोठी दहशत होती. वाल्मिक अण्णाचे कार्यकर्ते आणि निकटवर्तीय म्हणून ओळख असल्यानं अनेक जण त्यांना घाबरायचे. जोडीला त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यानं बहुतांश जण त्यांना बिचकून असायचे. आरोपी सुदर्शन घुले हा महाराष्ट्रातील असण्याची शक्यता आहे, तर कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे दोन आरोपी राज्यबाहेर असल्याचा संशय पोलीस यंत्रणेला आहे. त्या दृष्टीनं पोलिसांची पथकं त्यांचा शोधही घेत आहेत. आरोपींनी संतोष देशमुख यांना मारहाण करताना तो व्हिडिओ कॉल नेमका कुणाला लावला होता याची संपूर्ण माहिती समोर येणार असल्यामुळे त्यांच्या अटकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. खंडणी प्रकरणातला आरोपी walmik karad CID समोर शरण आलाय. तर आतापर्यंत कराडसाठी काम करणारे त्याचे आरोपी कार्यकर्ते किती काळ लपून राहतात हाच आता कळीचा प्रश्न झालाय.